नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे सद्गुरू श्री जंगली महाराज मंदिरला. हे जंगली पुण्यातील जंगली हा रोड आहे ना, जंगली महाराज रोड आहे, समोरचा विंग आहे ना, बघा कॉर्नर केकचा, त्याच्या समोरच इकडे आहे पुण्यातील जंगली जंगली महाराज रोड वरती हे मंदिर आहे, सद्गुरू श्री जंगली महाराज मंदिर. चला तर मग पाहूया. खरं आहे हा मंदिराचे दरवाजे बघा एकदम कसे. हे जंगली महाराज मंदिर आहे बघा, इथून झूम करून दाखवतोय बघा, मंदिरात जाऊ शकत नाही ना त्याच्यामुळे बघा इथूनच दाखवतो झूम करून बघा. इकडे माणसं इकडे बसलेले आहेत, शांत एकदम वातावरण आणि झाडं वगैरे ना इकडे खूप मोठी मोठी झाडं आहेत ते बघा मंदिराच्या बाहेर छान एकदम मस्त वाटते. आणि झाडं पण जंगल असल्यामुळे जंगली महाराज मंदिर असं बोललं जातं, कारण ते सगळं चारी बाजूला जंगल आहे पूर्ण.
त्यांचा हात लावतील बघ,
हे ना जंगली महाराज मंदिराच्या बाजूलाच ना पाताळेश्वर लेणे आहे तिकडे, हे बघा दाखवते तुम्हाला. हे झाडं बघा, हे चाफ्याचं आहे, हे ना स्वरा, स्वरा हे बघा इकडे चाफ्याचं आहे. झाडं पण खूप मोठी मोठी आहेत. हे ना नंदी मंडप आहे आणि इथे बघा लिहिलंय नंदी मंडपात दगड कोसळण्याची शक्यता आहे, त्यामुळे ना कोणीही इथं आत उतरण्याची रिस्क घेऊ नका. हे बघा नंदी बैल कुठे जातं हा.
ते आरती चालली बघ, ते जंगली महाराज.
आणि हे सगळं ना दगडापासून हे बघा कोरलेलं आहे. हा नंदीचा मंडप आहे, इकडे नंदी आहे आणि हा मंडप बघा पूर्ण दगडापासून कोरलेला आहे, किती छान आहे. हे बघा पहिला काळा दगड आहे पूर्ण, हे मन मंदिरात तसा.
हा घरी जायचं काम.
हे बघा इथं लेणे आहेत, हे बघा दगडामध्ये कसे कोरलेले. इकडे माऊ आमची खायला खाऊ खायला बसले आणि स्वरा हाय कर स्वरा. हे बघा इकडे कसं
त्याचा हात
हे बघा एकदम कसा दगड आहे. ह्या लेणी पहिल्या लेणी आहेत हा जुन्या. हे बघा कसं ना छान.
पूर्ण दगडामध्येच कोरलेलं आहे.
हे बघा हे पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे, इतिहासकालीन लेणी आहेत ते.
हे बघा इकडे देखील खड्डा कसा खोदलेला आहे.
हे बघा इकडे तुम्ही जर पुण्यामध्ये आलात ना तर जंगली महाराज रोडवरती जंगली महाराज मंदिर आहे, त्याला नक्की भेट द्या. आणि ही लेणी आहे तिकडे पण भेट द्या. पाताळेश्वर आहे का मला, पाताळेश्वर लेणी आहे ती, इकडे भेट द्या. इकडे नंदी आहे, त्याला भेट द्या. हा व्हिडिओ आजचा आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.